विटिलिगो या आजाराबद्दल आपल्या समाजात खूप सारे गैरसमज आहेत. कुणाला वाटतं की हे काही खाल्ल्याने होतं, कुणाला वाटतं की ते एकापासून दुसऱ्याला होतं. तर आज आपण बघूया विटिलिगो म्हणजेच त्वचेवर जे पांढरे चट्टे होतात ते आजार काय आहे आणि याची ट्रीटमेंट अवेलेबल आहे का?
हे विटिलिगो काय आहे?
तर विटिलिगो हा एक ऑटो इम्युन आजार आहे, म्हणजेच आपल्या शरीराच्या प्रतिकारशक्तीचा एक आजार आहे. प्रतिकारशक्तीमध्ये बदल झाल्यामुळे आपल्या पेशी आपल्याच मेलॅनोसाइट्सला मारतात. मेलॅनोसाइट्स म्हणजे रंग बनवणाऱ्या पेशी असतात. आपल्या त्वचेच्या खालच्या लेअरमध्ये या पेशी असतात. मग त्यामुळे आपल्या स्किनला कलर असतो. पण जेव्हा आपल्याच पेशी त्या पेशींना नष्ट करतात तर त्या जागेवर रंग बनायचं बंद होते आणि म्हणून ती जागा पांढरी होते. तर यालाच आपण विटिलिगो असं म्हणतो. याला काही लोक कोड पण म्हणतात. पण एक दुसरा आजार आहे ज्याला कुष्ठरोग म्हणतो आपण, त्यालाही आधीच्या काळात काही लोक कोड म्हणत होते, जे की जंतूपासून होत होता आणि त्याच्यात हातापायाला म्हणजे हात बोटं हे होत होते, कमी होत होते, बोन्स वगैरे रिझॉर्प्शन होत होतं आणि ते लास्टच्या स्टेजला होत होतं. आता तर कुष्ठरोगचं पण ट्रीटमेंट अवेलेबल आहे आणि विटिलिगोचं पण आहे, म्हणून आता ते लास्ट स्टेजपर्यंत कोणीच जात नाही. पण लोकांचं बघायचं जे दृष्टिकोन आहे, कोड म्हणजे काय, तर कोड विटिलिगो कोड म्हणजे फक्त शरीरावर येणारे पांढरे चट्टे, याचा आणि कुष्ठरोगाचा काही संबंध नसते.
हे पांढरे कोड शरीरावर कुठे कुठे होऊ शकतात?
आपल्या शरीरावर कुठेही विटिलिगो होऊ शकतो. कुणाकुणाला लिप्सवर होतो, कुणाला हातावर, पायावर किंवा तळहात, तळपाय इथे पण होऊ शकतो. कुणाला डोक्यामध्ये केस आणि स्कॅल्प या जागी पण होऊ शकतो. तर कधीकधी याची सुरुवात एखादी जखम झाली आणि मग जखम नीट होताना जनरली काळी होते आणि मग नॉर्मल स्किनचा कलर येतो. पण काही लोकांमध्ये एखाद्या वेळेस ती जखम नीट होताना पांढरे चट्टे करून जाते, तर त्याला मग विटिलिगोची सुरुवात म्हणू शकतो. कधीकधी परत परत ओठाच्या बाजूला जे जर येते, ताप आणि जर येते, त्यांना पण होतो कधीकधी ओठांवर. आणि एखाद्या वेळेस केमिकल्समुळे जर नुकसान झालेलं आहे, काही जखम झालेली आहे, मग नीट होताना तिथे पण सुरुवात होऊ शकते. तर अशा प्रकारे एखाद्या वेळेस सनबर्न झालं आहे त्याच्यानंतर पण होऊ शकते आणि कधीकधी ते ऑटोमॅटिक नवीनताच हे विटिलिगो सुरुवात होऊ शकते.
हे पांढरे कोड होण्यामागची कारणे काय आहेत आणि हे मासे किंवा दूध खाल्ल्यामुळे होऊ शकते का?
तर हे खूप गैरसमज आहेत या आजाराबद्दल. कोणाला वाटते की हे काही खाल्ल्यामुळेच हे आजार होते, पण प्रत्येक आजार खाल्ल्यामुळे होत नाही. विटिलिगो काही खाल्ल्यामुळे होत नाही. हे एक शरीराची प्रतिकारशक्तीचंच एक मिसमॅनेजमेंट झालेलं आहे, ज्याच्यामध्ये सिस्टीम बिघडलेली आहे, प्रतिकारशक्तीचे बदल झालेले आहेत, त्यामुळे हे होत आहे. याच्यात त्या ज्याला विटिलिगो झाला आहे त्याचा काहीच दोष नसतो. आपली सिस्टीममध्ये जसं काही आजार आपण ऐकले आहे की थायरॉईडचा आजार आहे, मग थायरॉईड ग्रंथी हे प्रत्येकामध्ये असते आणि ते ग्रंथी काही हॉर्मोन्स बनवत असते, T3 T4. मग कधीकधी असंच थायरॉईड ऑटोइम्युन डिझीजमुळे ते हॉर्मोन्स बनणं बंद होते आणि मग अशा लोकांना मग डेली थायरॉईडच्या गोळ्या खाव्या लागतात. तर सेम तशाच प्रकारचा आजार हा विटिलिगो आहे, ज्याच्यामध्ये रंग बनणं बंद होते आणि मग ते रंग यावं त्यासाठी काही दिवस ट्रीटमेंट करावी लागते. तर हे काही खाल्ल्यामुळे होत नाही. आणि काही लोकांमध्ये असं पण गैरसमज आहे की ज्याला विटिलिगो झाला आहे त्यांनी काय पाप केले असतील, तर असं पण नाही आहे. याचं आणि याचं काही संबंध नाही आहे. मनातून आपल्या हे गैरसमज काढून टाकायला पाहिजे.
हे एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला पसरू शकते का?
हे एक नॉन कम्युनिकेबल डिझीज आहे, कारण की हे जंतूने होत नाही आहे, व्हायरस, बॅक्टेरिया कशानेच हे होत नाही, म्हणून हे पसरत नाही. जरी तुम्ही विटिलिगोच्या पेशंटला हात लावलं, त्याच्यासोबत राहिलं, तरी पण हे त्याच्या फॅमिली मेंबर्सला नाही होत किंवा एकापासून दुसऱ्याला होत नाही. खूपदा लोकांना प्रश्न पडतो की विटिलिगो ज्याला आहे त्याच्यासोबत लग्न करायचं का? तर काही प्रॉब्लेम नाही, आपण लग्न करू शकतो, कारण त्यांचे एका पार्टनरपासून दुसऱ्या पार्टनरला हे होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जर त्यांना भीती आहे की आपल्या मुलांमध्ये होईल, तर हे खूपच कमी होतं. मुलांमध्ये जेनेटिकली हे ट्रान्समिट व्हायचे चान्सेस रेअरच आहेत. त्यामुळे आपण याबद्दल मनातून भीती काढून टाकायला पाहिजे.
यावर काही इलाज आहे का?
हां, याच्यावर खूप इलाज अवेलेबल आहे आता. जेवढ्या लवकर तुम्ही आपल्या स्किन स्पेशलिस्टला दाखवणार तेवढं लवकर त्याचं ट्रीटमेंट चालू होईल आणि ते जास्त पसरण्याच्या आधी आपण इलाज सुरू केलेला खूपच चांगला असते. आधीच्या काळात लोकांना माहीत नव्हतं म्हणून ते जास्त पसरत होतं, पण आता एक चट्टा जर दिसायला लागला आहे आणि आपण डॉक्टरला दाखवलं तर त्याच्यामध्ये परत दुसरीकडे होऊ नये आणि जिथे झालं आहे तिथे कलर वापस येण्यासाठी काही गोळ्या, क्रीम, फोटोथेरपी, सनलाईट एक्सपोजर आणि याच्यासोबतच काही अत्याधुनिक ट्रीटमेंट जसं की एक्झायमर लेझर, अशा प्रकारचे ट्रीटमेंट आता मिळाले आहेत. सुविधा झालेली आहे जे की इफेक्टिव्ह आहेत. याचसोबत जर एकदा विटिलिगो स्टेबल झाला त्याच्यानंतर आपण त्या जागेवर स्किन ग्राफ्टिंगसुद्धा करू शकतो. म्हणजे जिथे नॉर्मल स्किन आहे ती काढून त्या जागेवर लावायची. तर असे अत्याधुनिक बरेच आपल्याला ट्रीटमेंट अवेलेबल आहेत आणि याचे रिझल्ट पण खूप छान आहेत. त्यामुळे एक चट्टा दिसला की अचानक घाबरू जाऊ नये की आता मला विटिलिगो होणार, आता असं निगेटिव्ह थिंकिंग करायची गरज नाही आहे. तुम्ही त्वरित तुमच्या त्वचारोग तज्ज्ञाशी संपर्क साधला पाहिजे आणि ते तुम्हाला चेक करून डायग्नोसिस कन्फर्म करतील, काही ब्लड टेस्ट पण करून घेतील, वुड्स लॅम्प एक्झामिनेशन आणि इतर गोष्टी करून डायग्नोसिस कन्फर्म झाल्यावर मग त्याचा कोर्स सुरू होते आणि मग तुम्हाला रिझल्ट डेफिनेटली मिळते. यासाठी आपण स्ट्रेस मॅनेजमेंट पण करायला पाहिजे. ताणतणावामुळे कोणतेही आजार वाढतात, म्हणून आपण ताणतणाव कमी करायला पाहिजे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे समाजात याबद्दल जे काही गैरसमज आहेत ते निघाले पाहिजे. आपला त्या पेशंटकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे की हा कोणीतरी वेगळा माणूस आहे असं नाही वाटायला पाहिजे. घरी जर आपल्या घरी लहान मुलांना हे झालं आहे तर आपण त्यांच्या मनात निगेटिव्ह फिलिंग, निगेटिव्ह थिंकिंग नाही टाकायला पाहिजे की अरे काहीतरी झालं आहे, काहीतरी झालं आहे तुला. ते लहानपणापासूनच मग त्यांना निगेटिव्ह थिंकिंग डेव्हलप होईल की मला काहीतरी आजार झाला आहे. त्यापेक्षा आपण त्यांना काही झालेलं नाही आहे, प्रॉपर ट्रीटमेंट योग्य वेळेवर घ्यायलाच पाहिजे आणि समाजामध्ये याबद्दल ती जागरूकता निर्माण व्हायला पाहिजे.